या ठिकाणी तुम्हाला जरी तुम्ही डॉक्टर नसाल तर हे बघा, पहिले डॉक्टर हे तुम्हीच असता का? कारण तुम्ही स्वतःला पाहणारी पहिली व्यक्ती आहात. जेव्हा तुम्ही बऱ्याचदा स्वतःला एक हायजीन मेंटेन करताना किंवा बाथरूममध्ये असता, त्यावेळेला तुम्ही स्वतःकडं थोडं 2 मिनटं वेळ करून पाहत जा. का काही जणांना मी असं पाहिलेलं आहे, लग्नाला जरी ती व्यक्ती आली, त्याला हे कळत नाही की अंडकोश वर असतात का ते खाली असतात. हे का ठेवले असतील बरं खाली आपल्या शरीरापासून दूर? वर शरीरामध्ये तापमान जास्त असल्यामुळं त्या ठिकाणी स्पर्मची डेथ होऊ शकते किंवा फ्युचरमध्ये कॅन्सरसारखे आजार होऊ शकतात. म्हणून बॉडीपेक्षा 60 डिग्री सेल्सिअस हे टेम्परेचर कमी राहण्यासाठी ह्या टेस्टिस बाहेर आलेल्या असतात स्क्रोटममध्ये आणि या कमी टेम्परेचरला स्पर्मॅटोजेनेसिस म्हणजे स्पर्म बनण्याची जी कॅपॅसिटी आहे, नॉर्मल स्पर्म बनण्याची जी क्रिया आहे, ही चांगली मेंटेन राहते आणि कसल्याही प्रकारचा टेस्टिक्युलर कॅन्सरचा या ठिकाणी धोका राहत नाही. म्हणून प्रेग्नन्सी राहण्यासाठी, स्पर्म क्वालिटी बनण्यासाठी आणि त्याचबरोबर नॉर्मल पद्धतीनं हे जे ॲपिअरन्स आहे, समोरच्या पार्टनरला देखील ते सायकोलॉजिकली की रुटीन ॲनाटॉमी जी सर्वांची असते ती दिसली पाहिजे, म्हणून हे दोन्ही वृषण हे खाली पाहिजेत.